आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मंत्री सांगतील ना, तुम्ही मंत्री झालात काय? मग तोच विषय आहे. तुम्ही मंत्री झाल्यासारखं बोलू नका, नाही तर तुम्हाला हे कधीच करणार नाही. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे हे सांगू शकत नाहीत. सावरकरांना सावरकरांच्या सारखं वागू नका म्हणून सांगा जरा, बसा खाली.
आपला आपला
भाजपवर नाही आहे, maharashtra सरकारच्या कामावर आहे. तुम्ही पार्टी म्हणून घेऊ नका. माझं पूर्ण होते ना, माझं संपत आलं. हा, नंतर मी मी बसून ऐकतो, नंतर माझं भाषण होते ना. नाही ते मंत्री सांगतील ना, तुम्ही मंत्री झालात काय? मग तोच विषय आहे. तुम्ही मंत्री झाल्यासारखं बोलू नका, नाही तर तुम्हाला हे कधीच करणार नाहीत. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे हे सांगू शकत नाहीत. सावरकरांना सावरकरांच्या सारखं वागू नका म्हणून सांगा जरा, बसा खाली.
आपला आपला
अध्यक्ष महोदय, एकीकडं पंच्याहत्तर किलो हेक्टरी जे जे फॅक्ट पुढे आलेले आहेत सावरकर ते सांगतोय.
आपला मुद्दा हरकत आहे. एक मिनिट जयंत पाटील साहेब, एक मिनिट.
जे नाही नाही
हरकत घेतली, हरकत घेतली आहे. हरकतीचा मुद्दा आहे, हरकतीचा मुद्दा आहे. अहो, हरकतीचा मुद्दा आहे. हा बोला.
अध्यक्ष महोदय, महाबीज शासकीय कंपनी आहे. भाऊ जेव्हा मंत्री होते तेव्हाही महाबीजचं काम उत्कृष्ट, नॅशनल प्रोडक्टिव्हिटी अवॉर्ड चौदा वेळ घेतलेली संस्था आहे. एकमेव महामंडळ नफ्यात चालू आहे. यानं शासनाच्या त्या कंपनीचा ब्रँड खराब होते. एखादी घटना घडली असेल, सरसकट माननीय ज्येष्ठ सदस्य आहेत, आमचे वडील बंधू आहेत, ते जे सांगून राहिले ना त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती आली असेल, एवढंच मला करेक्शन करायचं आहे. आपली महाबीजची थैली तीस किलोची आहे. एखादी थैली बावीस किलोची भरली असेल म्हणून सरसकट असं झालं असं नाही आहे. महाबीज ही संरक्षण भिंत आहे आज शेतकऱ्यांसाठी. एवढीच माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी पण त्यांच्या पद्धतीनं विचार हे म्हणजे तपासून घ्यावं आणि नंतर आपण त्यांचं म्हणणं ऐकू, त्याची चौकशी होईल. माझी विनंती आहे की आमच्या एक चांगलं ब्रँड आज नाव खराब होऊ नये, बस एवढंच माझं म्हणणं होतं.
अध्यक्ष महोदय, त्या महाबीजला मी भेट दिलेली आहे. मला महाबीज काय आहे आतून बाहेरून व्यवस्थित माहिती आहे. चांगली संस्था आहे. संस्थेकडून बाहेर आलेल्या पिशव्या बावीस किलोच्या आहेत आणि त्यामुळं काही शेतकऱ्यांनी लेखी तक्रार माझ्याकडे केलेली होती, म्हणून मी हा मुद्दा घेतलेला आहे. तरी आपण आता परत गावाला कधी जाणार आहे? परवा. तुम्ही जाऊन सांगा जयंत पाटलांनी असं सांगितलं आहे आणि ते काय म्हणतात ते सोमवारी मला भेटून सांगा तुम्ही, आणि मी तुम्हाला पण माहिती देईन, कळवेन. तुम्ही माझे हितचिंतक आहात, त्यामुळे मी तुम्हाला कळवेन.
सावरकरांचा एक किस्सा आहे माझ्याकडे, पण आता जाहीर सांगत नाही, खाजगीत तुम्हाला सांगतोय. हे चांगलं आहे, वाईट नाही. ते निरीक्षक म्हणून दुसऱ्या राज्यात गेलेले मध्य प्रदेशमध्ये, तिथल्या रिझल्टबद्दल सांगेन मी तुम्हाला काहीतरी, पण विनोदाचा भाग सोडून द्या. अध्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही हा प्रस्ताव हा प्रस्ताव हा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आम्ही विरोधी पक्षांनी का आणला, तर महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे. महाराष्ट्रातला शेतकरी संकटात असताना अध्यक्ष महोदय आम्हा सगळ्यांची विनंती आहे की आपण अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रात शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका तातडीनं घेतली पाहिजे. विलंब लावू नका, राजकीय अभिनिवेशात याचं भाषणाचं उत्तर देऊ नका अशी आमची विनंती आहे. आम्ही काही पक्ष म्हणून टीका केलेली नाही. आपण राष्ट्र भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी मुख्य प्रतोद या ठिकाणी बसलेले आहेत. आता नाही आहे, सावरकर मुख्य प्रतोद आहे म्हणून ते उभे राहिले. महाबीज भाजपचं नाही आहे, महाराष्ट्र सरकारचं आहे. आणि टीका भाज टीका भाजपवर नाही आहे, महाराष्ट्र सरकारच्या कामावर आहे. तुम्ही पार्टी म्हणून घेऊ नका. त्यांचं चालू करा साहेब, अध्यक्ष त्यांचं.
ज्यांच्याशी तुमचे खूप संबंध होते, स्वर्गीय आमचे काकाश्री तुमचे पिताजी, त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नानासाहेब सपकाळ हे मंत्री असताना महाबीजचं मुख्यालय अकोल्यात झालं आणि अतिशय उत्कृष्ट काम चालू. मला फक्त तेवढंच तुम्हाला सांगायचं होतं, बाकी काही विषय नाही.
आता इतिहास काढला की मी गप्पच बसतो, जास्त काय बोलत नाही. पण अध्यक्ष महोदय, शेतकरी खराच अडचणीत आलेला आहे आणि आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं हा प्रस्ताव का आणला, तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तातडीची मदत आपल्याकडून व्हावी. आज दुर्दैव आहे की या ठिकाणी कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री या ठिकाणी जर बसले असते तर ह्या चर्चेत त्यांना लक्षात आलं असतं की शेतकऱ्यांच्या
हो, त्यांचं जेव्हा त्यांच्या पक्षाचा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा देतो.
उत्तर उत्तर तुम्ही देणार आहे. मगासपासून बसले आहेत अध्यक्ष महोदय, एकदाही या मंत्री महोदयांनी हातात पेन घेतला नाही, एकदाही. बघू पाठवा, बघू पाठवा, वही पाठवा, बघू काय लिहिले, बघू माझा एक तरी मुद्दा वाचून दाखवा बघू. <laughs>